उन्हाळ्यात खायला काय आवडतं असा जर प्रश्न विचारला तर अबालवृद्ध दोन पदार्थांचं नाव आवर्जून घेतील. एक म्हणजे आंबा आणि दुसरं म्हणजे ice cream. आणि आंबा ice cream म्हणलं की सगळ्यांचंच फेवरेट. मग मधुमेही सुद्धा याला अपवाद नाहीत. पण मधुमेहींनी आंबा खावा का आणि मधुमेहींनी ice cream खावं का, हे दोन नेहमीच विचारले जाणारे प्रश्न. याची उत्तरं तुम्हाला माझ्या या पूर्वीच्या videos मिळतीलच, पण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया मधुमेहींसाठी स्पेशल आंबा ice cream आणि तेही तीन वेगवेगळ्या पद्धतींनी. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. दर उन्हाळ्यामध्ये मधुमेहींनी आंबा खावा का यावर अगदी आवर्जून चर्चा होते, पण यातनं नक्की कन्क्लुजन काही निघतं का यात जरा शंकाच आहे. तर तुम्हाला या विषयावरचं अगदी डिटेलमध्ये उत्तर हवं असेल किंवा कन्क्लुजन पर्यंत एका यायचं असेल, माझा या विषयावरचा व्हिडिओ तुम्ही जरूर पाहू शकता. याच्यामध्ये मधुमेहींनी अगदी कोणत्या प्रकारचा आंबा खावा, तो कधी खावा, किती खावा, कसा खावा, त्याबरोबर काय खावं, त्याबरोबर काय टाळावं, इतक्या डिटेल्स पर्यंत माहिती दिली आहे. याचप्रमाणे मधुमेहींनी ice cream खावे का या विषयावरती सुद्धा माझा एक सेपरेट व्हिडिओ आहे, त्यामध्ये सुद्धा अशीच तपशीलवार माहिती आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेसिफिकली सगळ्यांच्या आवडत्या अशा आंबा ice cream बद्दल बोलतोय आणि मधुमेहींनी जर आंबा ice cream खायचं झालं तर काय काळजी घ्यावी लागेल आणि ते कशा पद्धतीने करायला लागेल याबद्दल चर्चा करतोय. चला पहिल्यांदा बघूयात की मधुमेहींनी आंबा ice cream खाताना काय काय काळजी घ्यायची किंवा काय इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये नाही वापरायचे. तर सगळ्यात सोपं, आंबा तर वापरायचा आहे आणि ice cream म्हणलं की काहीतरी क्रीमचा भाग असणार आहे. क्रीम म्हणजे मग ते दुधापासून तयार होणारं असेल किंवा जर काही तुम्ही vegan असाल किंवा दूध वापरत नसाल तर त्याला काही पर्यायी पदार्थ असतील. पण तिसरा जो इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये वापरला जातो बाहेरच्या आंबा ice cream मध्ये तो म्हणजे साखर. तो आपण डेफिनेटली वापरणार नाही आहोत. मग साखरेला आपण काही पर्यायी पदार्थ आजच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. अजून आपण काय वापरणार नाही आहोत तर डेफिनेटली बाहेरच्या आईस्क्रीम्समध्ये जे काही कलर्स वापरत असतील किंवा फ्लेवर एनहान्सर्स वापरत असतील ते आपण काही वापरणार नाही आहोत. तर डेफिनेटली घरी तयार केलेलं हे आंबा ice cream नक्कीच हेल्दी असणार आहे आणि मधुमेहींच्या बरोबरच त्यांचे कुटुंबीय सुद्धा या हेल्दी आईस्क्रीमचा डेफिनेटली आस्वाद घेऊ शकणार आहे. चला पहिली पद्धत बघूयात आंबा ice cream करायची, जी मधुमेहींसाठी फायदेशीर आहे.
आंबा घ्यायचा आहे तुम्हाला डेफिनेटली एक आंबा. सो आपण या सगळ्या आईस्क्रीम्समध्ये तिन्ही प्रकारच्या एका आंब्याने सुरुवात करूयात. एका आंब्यासाठी काय इन्ग्रेडियंट लागतील आणि यापासून साधारण 2 व्यक्तींसाठी पुरेसं ice cream तयार होईल असं इन्ग्रेडियंटचं प्रमाण ह्याच्यामध्ये वापरलंय हे लक्षात ठेवूया. एक आंबा जर का घेतलात तर तुम्हाला एका आंब्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत आणि मग ह्याच्यामध्ये क्रीमच्या जागी तुम्हाला काय घालायचंय तर थोडंसं घट्ट दूध किंवा जरा थोडंसं कंडेन्स केलेलं मिल्क. बाहेरचं कंडेन्स मिल्क वापरू नका कारण की याच्यामध्ये साखर असते, पण घरीच थोडंसं आटवलेलं दूध, जसं आपण बासुंदी करताना आटवतो तसं आटवून तुम्ही मिक्सरमध्ये घालू शकता. किंवा जर हे नसेल करायचं तर मग रेग्युलर दूध एक वाटी आणि त्याच्याबरोबर फ्रेश क्रीम अर्धी वाटी असं वापरू शकता. किंवा यालाही पर्याय हवा असेल तर रेग्युलर दूध एक वाटी आणि 2 चमचे मिल्क पावडर असंही प्रमाण वापरू शकता. थोडक्यात आपलं दूध रेग्युलर वापरून आणि त्याचे काही डेरिव्हेटिव्हज किंवा त्याचे काही पदार्थ वापरून आपण हे ice cream तयार करतोय. तर मिक्सरमध्ये तुम्हाला हे इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत आणि याच्यामध्ये गोडवा येण्यासाठी थोडासा स्वीटनरचा वापर करायला हरकत नाही. स्वीटनरचा वापर पुन्हा कसा, कधी, किती करावा यावर माझा वेगळा व्हिडिओ आहेच आणि याच्यावरती आम्ही मागच्या सोमवारी प्रश्न सुद्धा विचारला होता. याचं उत्तर अनेकांनी दिलंय की मधुमेहींनी स्वीटनर वापरावा की नाही आणि वापरायचा झाल्यास कुठला किती वापरावा. बऱ्याच जणांनी वापरू नये असं स्पष्ट मत दिलंय, तर काहींनी तो वापरायचा असेल तर काय काळजी घ्यावी हे सुद्धा दिलंय. आणि ह्यातलं विनर जो आहे, ज्यांनी चांगलं डिटेलमध्ये उत्तर दिलंय, स्वतःचा अनुभव पण ज्यांनी शेअर केलाय, अशा आहेत अर्चना नागदेव. त्यांचं सुरुवातीलाच आजच्या व्हिडिओमध्ये अभिनंदन करते. आणि चला आपण पुढे जातोय. या आईस्क्रीममध्ये स्वीटनर वापरायला हरकत नाही आणि स्वीटनरचा एखाद दुसरा ड्रॉप किंवा एखादी त्याची टॅबलेट किंवा गोळी सुद्धा यासाठी पुरेशी आहे. चवीसाठी यात थोडासा व्हॅनिला इसेन्स घातला तरी चालणार आहे. आणि हे सगळे इन्ग्रेडियंट्स तुम्हाला मिक्सरमध्ये ब्लेंड करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान बारीक करून घ्यायचे आहेत. आणि बारीक झाल्यानंतर ते तुम्हाला ice cream तयार करण्यासाठी एका भांड्यामध्ये घालून डीप फ्रीझरमध्ये ठेवायचे आणि ice cream सेट करायचे आहे. आता हे सेट करताना तुम्ही याच्यामध्ये थोडेसे आंब्याचे तुकडे वरून घालू शकता, जसं की तुम्हाला टेक्स्चर त्यामुळे वेगळं मिळू शकतं, किंवा ह्याच्यावर तुम्ही थोडेसे काजू बदामाचे काप घालू शकता, जेणेकरून डेकोरेशन सुद्धा होईल थोडंसं आईस्क्रीमचं. आणि हे इन्ग्रेडियंट्स हेल्दी आहेत, ह्यांनी काही शुगर तुमची वाढणार नाहीये. तर या पद्धतीने तुमचं पहिल्या प्रकारचं ice cream तयार झालं. अगदी मस्त होतं हे ice cream. आणि ice cream खाऊन सांगू का, शुगर फार वाढत नाही. म्हणजे कदाचित तुम्ही नुसता आंबा खाल्लात तर शुगर वाढेल, पण जेव्हा तुम्ही याच आंब्याबरोबर ice cream म्हणजे क्रीम घालताय किंवा दुधाचा काही पदार्थ घालताय, मिल्क पावडर घालताय साखर नसलेली, तर डेफिनेटली तुमची रक्तातली साखर थोडी कमी वेगाने वाढणार आहे, कारण यातल्या प्रथिनांमुळे, फॅट्समुळे आंब्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा कमी होणार आहे. चला वळूया दुसऱ्या पद्धतीकडे मधुमेहींसाठी ice cream बनवायचा, mango ice cream. अर्थातच mango असणार आहे, आंबा असणार आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये दुधाच्या ऐवजी, की ज्यांना दूध पचत नाही किंवा दूध आवडत नाही किंवा दूध नाहीये, वापरायचं नाहीये, तर कोकोनट मिल्क हा पण एक चांगला ऑप्शन आहे. कोकोनट मिल्क म्हणजे नारळाचं दूध. तर नारळाचं दूध घरी काढता येतं, टिनमध्ये मिळतं किंवा कोकोनट मिल्क पावडर सुद्धा मिळते. फक्त विकतचं जेव्हा कोकोनट मिल्क पावडर किंवा रेग्युलर मिल्क पावडर सुद्धा मागच्या recipe त वापरणार असाल तर लेबल वाचून घ्या. लेबलवरती जर का शुगर आहे याच्या इन्ग्रेडियंट्समध्ये लिहिलं असेल तर जरूर ते तुम्ही अवॉइड करायचं आहे. कोकोनट मिल्क घरी करून किंवा टिनमधलं अदरवाईज वापरायला हरकत नाही. आणि आधीसारखंच ब्लेंड करून स्वीटनर वापरून, लागलं तर व्हॅनिला इसेन्स वापरून छान ice cream सेट करायचं आहे. तिसरी पद्धत अजून सोपी आणि छान टेस्टी पद्धत आहे, ती म्हणजे आता रेग्युलर दुधाच्या किंवा कोकोनट मिल्कच्या ऐवजी तुम्हाला आंब्याच्या तुकड्यांमध्ये काजू किंवा बदाम भिजवून ते ब्लेंड करून त्याचं दूध किंवा त्याची पेस्ट घालायची, ज्याला आल्मंड मिल्क किंवा कॅश्यू मिल्क सुद्धा म्हणतात. आणि हे घरच्या घरी तयार करता येतं. तुम्ही बाहेरचं विकत घ्यायला गेलात तर बऱ्याचदा महाग पडतं. त्यामुळे घरीच एक साधारण एक आंबा असेल तर एक 10-12 काजू रात्रभर भिजत टाका किंवा 10-12 बदाम रात्रभर भिजत टाका, किंवा दोन्ही एकत्र जरी तुम्ही 5-6 बदाम 5-6 काजू एकत्र भिजत टाकले आणि बदामाचं मात्र साल काढून घेतलं तर जरा टेक्स्चर चांगलं येतं. आणि हे ब्लेंड करायचं छान तुम्हाला पहिल्यांदा, आणि मग आंब्याचे तुकडे घालून पुन्हा ब्लेंड करायचे. पुन्हा चवीसाठी व्हॅनिला इसेन्स किंवा काही जणांना जर का वेलदोडाचा म्हणजे पूड किंवा कूट वापरायचं असेल याच्यामध्ये तर तेही चालेल, त्याची चव छान लागते. आणि असं तुम्हाला ब्लेंड करून मग सेट करायचं आहे रेफ्रिजरेटरमध्ये. आणि याचं ice cream सुद्धा अतिशय छान होतं, याची कन्सिस्टन्सी सुद्धा छान असते. आणि या तिन्ही प्रकारच्या ice cream मुळे मधुमेहाची रक्तातली साखर फार वेगाने वाढत नाही आणि डेफिनेटली मधल्या वेळेत खायला हा ऑप्शन चांगला आहे. जेवणाच्या बरोबर ice cream खावं असं मी नक्कीच नाही सांगणार. कुठल्याही फळाच्या बाबतीत पण हे ट्रू आहे की फळं किंवा इतर कर्बोदकं असणारे काही पदार्थ ॲडिशनली खायचे असतील तर ते जेवणाबरोबर न खाता दोन जेवणांच्या मधल्या वेळेत खाल्लेत तर त्याचा जास्ती फायदा होतो, म्हणजे शुगर फार वाढत नाही. अजून एक टिप तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ही आईस्क्रीम्स बनवताना, ती म्हणजे ही ice cream करताना कधी कधी सेट करताना त्याच्यात बर्फाचे खडे होतात किंवा बर्फाचे क्रिस्टल्स तयार होतात. ते होऊ नये म्हणून काय करायचं तर आंबा जेव्हा तुम्ही ब्लेंड करणार आहात मिक्सरमध्ये, तो मिक्सरमध्ये बारीक करण्याच्या आधीच त्याला रेफ्रिजरेट करून घ्यायचं किंवा आधीच त्याला वरती फ्रीझरमध्ये ठेवून फ्रोझन mango अशा स्वरूपात मग तो ब्लेंड करायचा. तसंच दूध जे तुम्ही वापरणार आहात किंवा क्रीम वापरणार आहात ते पण फ्रीझरमध्ये ठेवून थोडंसं सेमी सॉलिड झालं किंवा अगदी थोडंसं घट्ट व्हायला लागलं की मग हे एकत्र करून इन्ग्रेडियंट्स तुम्ही ब्लेंड केलेत तर लवकर ice cream सेट होतं आणि त्याच्यामध्ये बर्फाचे क्रिस्टल्स खूप तयार होत नाहीत. तर तुम्ही डेफिनेटली करून बघा हे घरी तिन्ही प्रकार ice cream चे. मी आजच माझ्या फ्रीझरमध्ये पहिल्या प्रकारचा ice cream सेट करायला ठेवलंय. मी पण इतर दोन्ही प्रकारचे आईस्क्रीम्स तयार करणार आहे. माझ्या मुलाला पण मी ते शिकवले आहेत, तो पण ते करणार आहे, कारण खूप सोपे आहेत करायला. तर तुमच्या घरी सुद्धा कोणी छोटे असतील त्यांना सुद्धा हे ice cream बनवायला शिकवा. तुम्ही पण खा आणि त्यांना पण हे खाण्याची मजा द्या, कारण की लहान मुलांसाठी सुद्धा घरामध्ये केलेलं ice cream हे चांगलं विकतच्या आईस्क्रीमपेक्षा. अगदीच तुम्हाला वाटलं तर त्यांच्या आईस्क्रीममध्ये स्वीटनरच्या जागी थोडीशी साखर घालायला हरकत नाही. तुमच्यासाठी मधुमेहींसाठी स्वीटनर वापरा आणि या आईस्क्रीमचा आनंद घ्या. चला, मला असं वाटतंय तुम्हाला हे छान आईस्क्रीमचे प्रकार नक्की आवडतील. तुमचा फीडबॅक माझ्याबरोबर कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. तुमच्याकडे ice cream बनवायची काही वेगळी पद्धत असेल तर ती पण मला सांगा. मी नक्की ट्राय करणार आहे ह्या उन्हाळ्यामध्ये तुमच्या रेसिपीत सुद्धा. असंच भेटत राहूया दर सोमवारी आमच्या मंडे क्विजच्या माध्यमातून आणि दर मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts च्या YouTube चॅनलवर माझ्या videos च्या माध्यमातून. धन्यवाद.